VOICE OF GADCHIROLIच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आम्ही आज आहोत ग्रामीण भागामध्ये. गडचिरोली जिल्ह्यापासून 15 ते 20 किलोमीटरवरती जे काही छोटे मोठे गाव आहेत तिथं आम्ही आलो. आणि इथं आल्यानंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक कॉमन समस्या आहे, ती म्हणजे रस्त्यांची. आणि रस्त्यांची समस्या सर्वत्रच आहे म्हणा, असं काही हे नाही की गडचिरोली जिल्ह्यामध्येच आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्येच रस्त्यांनी परेशान आहेत लोक. परंतु खास करून गडचिरोली जिल्ह्यामध्ये जर आलं तर तुम्हाला एक खूप मोठी अडचण दिसते, ती म्हणजे रस्त्यांची. या रस्त्यांची समस्या इतकी खराब आहे की गडचिरोली शहरामध्ये सुद्धा फुटके रस्ते आहेत आणि त्याच रस्त्यांनी आपले राजकीय नेते वगैरे सगळे लोक येतात, परंतु त्या रस्त्यांची अवस्था बघितली तर कोणालाच त्या रस्त्याकडे बघून कीव येत नाही. आणि ग्रामीण भागामध्ये तर त्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती आहे. आणि ग्रामीण भागामध्ये आम्ही आलो तर इथं बघण्यात आलं की इथं 30-30, 40-40 वर्षापासून ना मुरुम टाकण्यात आले, ना त्या रस्त्यांना डागडुगी करण्यात आली. रस्ते जैसेच्या तैशा कंडिशनमध्ये होते. आता आम्ही इथं आल्यानंतर आम्ही बघितलं की हा एक रस्ता आहे मित्रांनो. या रस्त्यामध्ये मागील 30 ते 40 वर्षामध्ये ना मुरुम टाकण्यात आलं, ना याचं डागडुगी करण्यात आली. असं जे काही या रस्त्याच्या बाजूला घर आहे त्यांच्याकडनं आम्ही विचारपूस केली तर त्यांचं असं म्हणणं होतं. आता या रस्त्याचं एक सिमेंट काम मागे 1 ते 1.5 वर्षा अगोदर मंजूर झालं आणि या 1 ते 1.5 वर्षाच्या 1 ते 1.5 वर्षा अगोदर हा जो रस्ता झाला तो रस्ता तुम्ही बघू शकता की हा 100 मीटरवरती हा सिमेंट रोड आणि 100-150 मीटर हा सिमेंट रोड झालेला आहे. आणि इथं त्या कंत्राटदाराने इथं स्टॉप मारलेला आहे आणि इथून पुन्हा कच्चा रस्ता. म्हणजे समस्या ही आहे की तुम्ही काम जे केलात तो काम पूर्ण केलात की कुठंतरी लोकांच्या समाधानासाठी करायचं म्हणून करायचं, की आपल्याला कोणी विचारणार नाही, आपल्याला कोणी बोलणार नाही, अशा स्थितीमध्ये ठेकेदाराने हा काम सोडून गेला की काय, की ग्रामपंचायतचं किंवा ज्या ज्या निधीतून हा काम आला त्याला वाचवट करणारे लोक शांत बसले आहेत, हाच एक त्याच्यापैकी प्रश्नाचं उत्तर होऊ शकतो. मित्रांनो, असे भरपूर सारे समस्या आहेत जे की गडचिरोली जिल्ह्याला खिडखिडा बनवत आहेत. कारण अशा समस्या आहेत जे डोळ्यासमोर असून सुद्धा लोकांना दिसत नाही. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश असा की हा रस्ता मी याच्यासाठी दाखवत आहे, हा एक छोटासा डेमो आहे. याच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्याकडे पण असे समस्या आहेत, भरपूर सारे रस्ते आहेत, भरपूर सारे अडचणी आहेत, भरपूर सारी समस्या आहेत की जे काही आपण कधी बोलू शकत नाही. कदाचित भविष्यामध्ये जर हा रस्ता झाला तर त्या ठेकेदाराला आपण बोलण्याची क्षमता नाही आहे की हा ठेका कोणत्या निधीतून आलं, काय काम आहे, किती अंदाजे किंमत आहे, हा आपण विचारू शकत नाही. एखादा जर घरचं काम असेल तर आपण 10 वेळा आपल्या मिस्त्र्याला, आपल्या ठेकेदाराला आपण विचारतो, परंतु तोच काम जर सरकारचा असेल, तोच काम जर एखाद्या जिल्हा परिषदच्या निधीतून असेल, समाज कल्याणच्या निधीतून असेल किंवा ग्रामपंचायत तो जर काम करत असेल तर त्याला आपण विचारत नाही. ही खूप मोठी समस्या आहे आणि त्याचाच फटका सर्वसामान्य जनतेला बसतो आणि सर्व आपला गावाचा जे काही विकास आहे तो खुंटतो.
आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो की गडचिरोली जिल्ह्यामध्ये असे भरपूर सारे रस्ते आहेत की जिथं खरंच खूप मोठा करप्शन झालेला आहे, खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, त्याला विचारणारा कोणी नाही, बोलणारा कोणी नाही. हा तर एक ग्रामीण भाग आहे हो. शहरात, मोठमोठ्या शहरामध्ये पण अशा समस्या आहेत मित्रांनो की आपण एक शिक्षित असून आपण त्यांना बोलू शकत नाही, विचारू शकत नाही. आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये अतिदुर्गम असे भाग भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. उदाहरणामध्ये जर विचार केलं तर सिरोंचा, अहेरी, एटापल्ली, भामरागड, कोरची असे अतिदुर्गम भाग आहेत जिथं विकासाचे कामे फक्त कागदोपरी आहेत. तिथं खरोखरच जर तुम्ही जर एक वास्तविक स्थिती जर तुम्ही जर तिथं जर गेलेत तर तुम्हाला तिथं कामे सपशेल बिलकुल दिसणार नाही, फक्त कागदोपरी दिसेल आणि भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला बघायला मिळेल मित्रांनो. आणि ही वास्तविकता आहे गडचिरोली जिल्ह्याची. याच्यावरती कोणी बोलायला तयार नाही आणि जनप्रतिनिधी शांत आहेत, प्रशासन झोपलेलं आहे, जर जनता बोलायला बिलकुल तयार नाही. जैशा त्या कंडिशनमध्ये लोक ॲडजस्टमेंट करायला तयार आहेत आणि मोठे लोक मोठेच होत आहेत, गरीब लोक या सगळ्या गोष्टीतून त्यांची पिळवणूक होत आहे. मित्रांनो, तुमच्याकडे पण अशी समस्या आहे का? आणि जर आहे तर तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया सांगा आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला वाचायला, पाहायला आवडेल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच लाईक करा आणि खूप खूप धन्यवाद. बाय.